हे बघा कांद्याचे टोंगळे, याला कांद्याचे टोंगळे म्हणतात. हा बाई पा कितीपर्यंत लावलेलं आहे कांद्याचे टोंगळे म्हणजे कांद्याचं बी. आता हे पा किती छान असं बी लावलेलं आहे. हे पा ह्या तर हे बी आणि ह्या बियापासूनच कांदे लावले जातात आणि कांदे उगतात आणि पात उगते आपल्याला खायला. हे पा आणि हा हा घास आहे ना, हा घास जनावरांना लावलेला असतो बरं का. बैल, गाया, शेळ्या यांच्यासाठी हा घास लावलेला असतो. आता हा घास पा किती हिरवा हिरवा गार असा घास आहे. उन्हाचा पाणी असल्यामुळे यांना हे मस्तपैकी असे छान आलेले आहे. हे टोंगळ्याची बी एक पात आलेली आहे छानपैकी अशी एकदम मस्त. तिकडं पैकी छान असं कांदे लावलेले आहे. हे कांदे बघा. आता हे घास तिकडची मका सगळी जळून गेली, वहिनीच्या मामाच्या पोरांनी लावेल पाण्याच्या अभावी. हे डोंगर बघा, सुंदर असे डोंगर. हे आमचं थमचं डोंगर बरं का, थमचं थम आमची इकडची निशाणी थमच्या डोंगराची नाही. हे पा किती छान असं नैसर्गिक वातावरण. ही विहीर आहे.
तुम्हाला लसूण घ्या एखाद दोन कांदे. बरं का हो? अय बाई, लसणाचे कांदे उपटून द्या.
तिकडं वहिनीकडे दाखव, त्या दोघी दाखव.
मम्मा बाय.
बाय.
कांद्याची भाजी घेते मम्मी मी.
हा, परत दाखव इकडं.
बाय.
आम्ही दोन लसणाचे कांदे करते. हा बाय लसूण घेतलेला आहे. आता हे लसूण आहे ना, या लसणाची मी संध्याकाळी मस्त भाज्या चटणी करणार आहे. मग चटणी अशी मी तुम्हाला दाखवणार आहे लसणाची. तर ही लसणाची चटणी मस्तपैकी खायला आणि आरोग्याला चांगली असते. आणि हे बघा, बंद कर. हा बघा लसण कसा पावसामुळे सगळं वाळून गेलेला आहे आणि आता त्याला पाणी भरलं ना म्हणजे मग बरं. आता विहिरीला पाणी टाकताय. वय नाही, कांद्याची भाजी घ्या. घेतली का? हा तोड मग. आमची वहिनी, वहिनीच्या मामाची शेती पहा ना, किती शेती ही आणि किती छान वातावरण आहे बघा इकडचं आणि काय भारी आहे. हा बा घास आहे बरं का, घास बी पा कसा आहे. आणि ते तिकडं सगळे डोंगळे लावलेले आहे घास आणि कडक उन्हाचा पारा पडलेला आहे.
आणि थमच्या डोंगराजवळच शेती पा. हा थमचा डोंगर, त्याच्याजवळ असा हा थमचा डोंगर आहे बरं का. आमच्या आमच्या गावची निशाणी हा थमचा डोंगर. हे बा, थमच्या डोंगराच्या किनाऱ्याला शेती आहे आमच्या ही. वहिनी आले का घेऊन?
हे काय भाजी?
हॅलो, भाजी आणली बाई भावाला आणि तुलाच आणली.
हा मग.
बघू, अशी बहीण पाहिजे. अगं बाई, लय भाजी आणली ग बाई माझ्या मॅडमनी.
लय आवडते ना बाई भाजी.
हा बाय बाय बाय, त्या भावाला लय भाजी आवडते ना. इकडे बघ दादा. वय नाही. आणि हा लसण, लसण पाक हा बा पा निसर्ग शेत हे. हा बा, इकडे डोंगर दाखव दादा, दादा डोंगर दाखव. हा बाई, निसर्ग डोंगर. हा बा, आता ना हा बाई कांद्याची पात तोडतोय. इकडे दाखव चांगला ये ना.
कांद्याची भाजी करतोय.
हा बाई, या वहिनीला कांद्याची भाजी तोडून आणली आमची. मला तर काय तोडता येत नाही बाई.
तुम्ही नका तोडू बाई.
आणि इकडे मला हातात दे. कसं तोडायचं?
हे बघा ना, मी हे बघा, अशी तोडायची.
हे दाखवा कसं.
धर, मी तोडून
या पा.
ही कांद्याची भाजी आहे, ही अशी तोडायची. माझ्या नंदाला माझ्या मामाच्या गावाला आणलेलं आहे.
संध्याकाळी करायचं आहे आपल्याला, संध्याकाळी करायची आहे. कांदा आगबाचा पिवळा होईल. वहिनी, हे काय आहे?
लसूण आहे हो.
हे लसणाची पात आहे.
हा.
आणि ते तिकडचं?
कोणतं तो घास आहे, ते डोंगळे.
ते तिकडचे फुलाचे डोंगरे आहे का?
फुलाचे डोंगळे.
हा.
ही मका पाण्या वाचून चालली.
ही पाण्या वाचून चालली का उन्हामुळे, उन्हाच्या तराने ना?
पडायला लागलं.
अगं वहिनी, लय भारी निसर्ग ठिकाणी शेती आहे ग बाई तुझ्या भावाची. हे पाय बाई, घास बी लय छान आलेला आहे, घास बी लय छान आलेला आहे. लसूण का वाळाय का काय पाण्याने?
लसूण पाणी नाही ना.
त्याच्यामुळे. आणि हे येर का, येरेला पाणी असन भरपूर. आणि मग कांद्याची पात आहे बाई हिरवीगार आहे ना, भारी आहे ग वहिनी, एकदम मस्त.
ही मका पाण्या वाचून चालली ना बाई.
कोणची मका ही?
तुमच्या इकडची.
ही पाण्या वाचून चालली. अगं एकदम डोंगराच्या कडाला आहे बाई, निसर्ग रम्य अशा ठिकाणी शेती आहे तुमची. आणि सगळी वाळी वाटतं ग मका पाण्या वाचून. अरे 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 अरे.
किती तोडले पाव?
ये लसणाची पात घेतली.
हा, आता याचं काय करायचं या पातीचं?
याची वाली आता चटणी करू ना आपण.
हा.
चटणी संध्याकाळी.
संध्याकाळी चटणी करायची आहे लसणाची.
हा.
बर, आपण लसणा चटणी करू. पात बी टाकायची का त्याच्यात?
वासले सुगंधी ती पात कापायची.
हा.
ठेशामध्ये टाकायची.
हा, सांग अजून.
ही लसणाची पात आहे ना, कापायची.
माग बाई. हा.
आपण लाल ठेसा बनवतो ना, त्याच्यामध्ये कापायची आणि त्याच्यात टाकायची.
माग. हा. हे का लाल लाल चटणीमध्ये?
हा, परतू परतू घ्यायची, खायला एकदम चविष्ट छान लागते.
छान लागते ना?
हा.
बर.
हे गिन्नी गवत आहे इकडचं.
कोणचं गिन्नी गवत?
हे गवत.
हे गिन्नी गवत आहे का? हे बाई, तुला तर बरं माहीत बाई, मला तर काहीच माहीत नाही बाई.
हे गायला, म्हशीला, म्हशीला, गायला.
हे का?
हा.
हे बाई, हे गिन्नी गवत. हे मका गेली वाटतं बाई वाळून.
मका वाळून गेली ना, पाणी नव्हतं ना तिला.
पाणी नव्हतं म्हणून हे सगळे वाळलेली मका आहे.
अहो, 2:15 झाले. अगं देवा.
धर रे दादा. दादा, इकडं धर, मी तिकडे राहते थोडी. मला येताना कॅमेरा धर नसता येताना दाखवायला. व्हिडिओ काढ माझा तिकडून. अरे, खाली कशाला धरलं? चालू आहे ना. आज काय करतो या गावात? मी तिकडे जाते. चालू आहे.
खिचडी कमी होऊन जायची असती ती टाकून घ्यायची.
अरे, लय छान आहे रे. बाई, तुझ्या भावाला लय आवडत त्या भाकरी बरोबर खायला हे.
ते घेऊन राहिले मी.
काय कांदे सहित घे बाई पात, तसे पात नको घेऊ हा.
गाणे सगळं
कांदे सहित घे. हे पाय वियर.
त्याची भाजी काम आहे तुम्हाला.
हा.
भाजी पण काम आहे ना खायला.
भाजी बी आहे थोडस, कांदे बी पाहुण्याला आवडत तर.
हे बघा.
हा, घेतले ना.
हा.
हा दादा, धर, थांब, माझ्या हातात धर दादा. असं धरा. आता मी जाते पात घेऊन.
दाखवत नाही नाही. दादा, मग कार्प तिकडं का फेकलं ममडा तुम्ही?
मी नाही फेकलं. तू नाही फेकलं आणि मला म्हणते.
बाई, इथं मग हे हा गेले ना ग बकरे वासड काम.
दादा, भाजी ही कांद्याची भाजी आहे. पहिली घे ना इकडे.
नाही काढा. दोन तीन पाच.
हे पाहि, कांद्याची भाजी आहे. या बाई, कांदे आहे त्याला आलेले. आता आम्ही कांद्याची भाजी घेऊन संध्याकाळी कांद्याची भाजी बनवायची. कांदे कापून टाकायचे मस्त असे.
हे अशी तोडतात, मी अशी तोड.
ठेवा. कर बरं. बेट्या, म्हणजे हे मका आहे ना? मका तोडून राहिली का? आणि हे हे गावावर ते शेंगा आहे का वहिनी?
गवार आहे ती.
हे गवार आणि ते मिरच्या.
मिरची आहे त्या.
हे पहा, आमच्या भावजाईच्या मामांची पा किती शेती पूर्ण. आता पा मका तोडून राहिली. मका कसं तोडायच्या? मका दाखव तोडून.
हे काय,
इकडे तोंड कर ना बाई.
इकडं तोंड, तिकडं तोंड करून बाया इकडे चालेल ना.
हे पा, मा दोन्ही भावजाई पा कसे मकाचे कणस घेऊन राहिल्या.
बस झालं.
हा, तोडा वहिनी, किती तोडले मला दाखव. हे पाय, दाखव असे दोन हात करून. ही माई मोठी भावजाई आहे बरं का. तिला मुंबईची आहे ना, तर तिला ते काय समजत नाही, काय धरावा आणि काय करावा. ते दुसरी लहान आहे भावजाई, लय चॅप्टर, लय हुशार आहे तेव्हा.
हे बघा.
या पाय, वर बुच्च दाखव त्याच. हा, अरे बाप, कसं तोडले बाई. हा
शेतकऱ्याचं पिल्लू आहे बाई आपण.
हा,
शेतकऱ्याचं पिल्लू आहे.
शेतकऱ्याचं पिल्ले बाई. इथं आईच्या इथे एवढी जमीन, भावांच्या इथे एवढी जमीन बाई. हा, करोडपतीची लेक आहे बाई. वहिनी, अहो तू कशा शिरली बाई? हे पा, माझी भाऊजाई बघा कशा शिरली बाई. एवढ्या मोठ्या त्या मकाच्या वावरामध्ये शिरली मका तोडायला. वहिनी, ज्याच्याकडे आहे वावर म्हण ना.
हा.
ए वहिनी, ज्याच्याकडे आहे वावर त्याचा आहे पावर.
ज्याच्याकडे वावर आहे त्याचाच पावर आहे. ही माझ्या मामाची शेती.
हा का? हा.
आज इकडे माझ्या नंदेला घेऊन आले दाखवायला.
हा.
म्हणलं चला आता गावाला.
हा.
आलो, या बिट्या तोडल्या, भाजी घेतली, लसूण घेतला.
हा.
आता चाललंय घरी.
हा का?
हो हो, चला आता.
आणि हे काय याला होल पाडेल?
ये ना, हे मी गवार आहे.
हा, याला असे होल काय पाडले?
पाणी पाणी नसल्यामुळे ना, हे खाली वला नाही ना, पाणी पिरत.
याच्यात?
हा, त्याच्यामुळे ते गवार तयार होती.
आम्ही याच्यात गवार लावेल का ही?
हा हो, गवार आहे गवार.
आणि त्या मिरच्या आहे.
हा, ते मिरच्या आहे ना, पाणी नसल्यामुळे कागद टाकलं तिथं.
हा बाईला जरा जरा चालले हो बाई. वहिनी, ज्याच्याकडे आहे वावर,
त्याच्याकडे आहे पावर.
ज्याच्याकडे आहे वावर त्याचा आहे.
हातवर करा ना तुम्ही.
इकडे इकडे तोंड करा. ये वहिनी, एकदा जोराने म्हण, ज्याचा आहे
ज्याचा आहे ज्याच्याकडे आहे शेती त्याचाच आहे पावर.
ज्याच्याकडे आहे वावर त्याचा आहे पावर.
ज्याच्याकडे वावर त्याचाच पावर.
आणि मग आम्ही तसंच का <laughs> कोरड भाऊ. हा गोल भारी आहे ग वहिनी. बरं घे वज, मला घेऊन आले, मला काय माहित कसे वजे घ्यायचे. तुम्ही चालले सापा सापा, किती ऊन झाला, उन्हाचा कर झालेला आहे किती दुपारचं. आणि चालेल दाबा दाबा. तुम्हाला बरं येतं बाई असं वावराचं ग पटापटा. शेतकऱ्याचं लेकरू आहे ना तू,
हा मग.
म्हणून एकदा बघ इकडं, शेतकऱ्याचं लेकरू बाय.
लेकरू बाय.
मला कसं आणलं, मला आता ऊन सोडून जाते काय?
नाही बा बाई, तुम्हालाच घेऊन जाते मी आता. हे बघ एवढा बोजा बाजा.
हा, अजून घे ना महिने दोन तीन कणस, ते दोनच कणस मानावरच खाईन मला.
ज्याच्याकडे शेती त्याचाच पावर. चार कणस घेतले, मला धरताच येऊ नाही राहिले. धर
मी घेते त्या माझ्या दादा जवळ दे, चार घे, अजून दोन घे मनावराला
अरे मला धरता येणार ना बाई.
द्या ना दादू जवळ.
तुमचं हिडं करा ना आता.
या काय दादू, दादू, अरे इकडे नाही, या पोराला नाही. याच्यामुळेच मला चिरट आली. याला म्हणलं सारं वावरा शिवराचं शिकून घे बाबा. आपल्याला बी वावर असलं आपल्याला करता येईल. आपल्या आईबापांचं इकलंय, पण आपल्या आईच्या आहे ना एवढ्या शेत्या.
खाली झाले.
बघा काजूची भाजी, म्हणजे मकाची कणसं खायला. आता चाललोय आम्ही घरी.